राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष सोलापूर शहराच्या वतीनं क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुण्यतिथीनिमित्त अभिवादन करण्यात आलं.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष सोलापूर शहराच्या वतीनं क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या 134व्या पुण्यतिथीनिमित्त सोलापुरातील सुपरमार्केटजवळील त्यांच्या पुतळ्यास राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस शंकर पाटील यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी बोलताना शंकर पाटील म्हणाले की, महात्मा ज्योतिबा फुले यांनी सामाजिक न्यायासाठी, समाजातील जातीय भेदभाव आणि अंधश्रद्धा संपवण्यासाठी तसंच महिला सक्षमीकरणासाठी सातत्यानं लढा दिला. यासोबतच समाजाला दुष्कृत्यांपासून मुक्त करून मुली आणि दलितांना शिक्षणाशी जोडण्याचं काम त्यांनी केलं. यावेळी प्रशांत बाबर, रेखा सपाटे, मनीषा माने, चंद्रकांत पवार, अजित पात्रे, प्राध्यापक राहुल बोळकोटे, सूर्यकांत शेरखाने, प्रवीण वाडे, डॉक्टर गोवर्धन सुंचू, संजय जाबा, व्ही. डी. गायकवाड, सूर्यकांत शिवशरण, प्रमोद भवाळ, शक्ती कटकधोंड, विश्वभूषण कांबळे, प्राध्यापक मोहनदास गुमते यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते.